नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज शेवभाजी बनवायची आहे, काळी शेवभाजी बनवायची आहे. तर त्यासाठी खोबरं मस्त परतून घेतलं आहे आणि आता इथं फुटाणे टाकले, ते मस्त परतून घेते. पोळ्या तर झाल्या आहे बनवून, आज पोळ्या अगोदर बनवल्या आणि भाजी नंतर बनवायची. मस्त शेवभाजी तर झाली बनवून. तर मला जायचं आहे आता कपडे धुवायला. स्वयंपाक झाला आहे, आता कपडे धुवून घेते आणि मग जेवण करते. कपडे तर नंतरच धुणार आहे मी, अगोदर जेवण करून घेणार आहे, कारण की यांना पण जेवायचं आहे. तर म्हणे मग अगोदर जेवणच करून घेऊ. मस्त कपडे वगैरे धुवून झाले आणि आता मला झोपायचं आहे थोडा वेळ. आणि हे इथं बाहेर आहे ना दाणे पडले, तर मी एका साईडला नेऊन ठेवते. तर चला, मस्त झोप वगैरे झाली आणि मी आले होते वरती चक्करला. यांना जेवायचं होतं, जेवण वगैरे दिलं आणि मग म्हटलं चला वरती एक मस्त चक्कर मारून येऊ. आणि आज आहे ना जरा थंडी पण वाजते खूप, तर मग मी स्वेटर वगैरे घातलं आणि म्हटलं बाहेर उन्हात जाऊ, पण इथं ऊनच नाही, इथं सगळीकडे सावली पडली बघा, ते इथं थोडंसं ऊन आहे. आणि आता परत सगळीकडं दुसरे पिकं लावले, म्हणजे कांदे लावले, सगळीकडं आता परत हिरवं हिरवं दिसायला लागले. आणि इथं आहे आमचं टेरेसवरचं छोटंसं गार्डन. तर हे झाडं पण खूप मस्त दिसतं इथं. आणि आज काही जरा मला करमलंच नाही, मम्मी त्या पण नाही घरी, त्या पण गेल्या वावरामध्ये, कांद्याचं काम होतं त्यांचं आलं. तर मीच होते घरी, पप्पा नव्हते घरी, ते पण गेले होते वावरामध्ये कांद्याला पाणी भरायला. आणि यांचं चालू होतं काम, मग मी काय करणार, मी पण मस्त एक झोप घेतली. आणि आता वरती आले तर आता मस्त खाली जाते, गाईंचं शेणकूर वगैरे करते, फ्रेश होते आणि स्वयंपाक बनवते. हॅलो हॅलो, काय करताय?
बोल ना. काही नाही, चालू आहे काम.
थोडं मोठ्याने बोला म्हणजे याच्यात पण आवाज येईल.
चालू आहे का?
ते
बोल ना, काय म्हणती?
काय चाललंय मग?
कुछ नाही.
कसा केला मग आजचा दिवस?
चाललंय.
कुठं?
चाललंय आता काय?
कुठं चालला ए?
भर चाललाय.
बरोबर कुठं?
आहे मुंबईला.
दुबईला? कुठं?
मुंबईला.
ओके. मग काही अजून बरं वाईट?
सगळं बरं आहे.
ओके. जेवण केलं का दुपारचं?
केलं ना.
अच्छा, ठीक आहे. मग काय करताय काम? Okay boss. थंडी कशी आहे मग?
थंडी पडायला लागली चांगली.
तुम्हाला थंडी जाणवती का पण?
जाणवते का म्हणजे? मी माणूस नाही का?
पण मी काय म्हणते, तुम्ही आता सकाळी लेट उठत्या तोपर्यंत मस्त ऊन पडतं, पण थंडीत
हं, हं, हं. मी लेट उठते हे सांगणं गरजेचं आहे का?
मग तुम्हाला थंडी कसं काय कळणार? आपल्या घरात तर इथं थंडी वाजत नाही.
कोण म्हणे वाजत नाही?
तुम्हाला वाजते का? मला नाही वाजत.
मला तर वाजते बुवा.
कुठं वाजू राहिली?
मला ऐकू येते.
कुठे?
तुला नाही येत, तू बहिरी ना राव. मला ते येते ऐकू मस्त.
मशीन बसवले काय तुम्ही कानात?
जोरात वाजते.
वाजून दाखवा बरं.
आता मी कसं काय वाजून दाखवू?
आता वाजते का? मला तर नाही वाजत भाऊ. तर चला, स्वयंपाक वगैरे तर झाला आहे, आता मस्त फ्रेश होते आणि चहा बनवते. आणि आमचा डॉन आज बघा मस्त उठलाय. हे काळू, हाय, गुड इव्हिनिंग. काय आहे असं? हां, काय तुला सोडायचं? नो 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 नो, तुला संध्याकाळी सोडायचं. काय पाहू राहिला? तर चला मस्त फ्रेश होते. आणि मला आमच्या ह्या झाडांचा वास खूप, सॉरी, आमच्या या झाडाच्या फुलांचा वास खूप आवडतो मला. हे निशिगंधा खूप मस्त फुलं आहे. मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. अगोदर चहा बनवते मी. मला तुम्हाला घ्यायचा का हो चहा?
हम्म.
ओके, काय करताय आता? काहीतरी करतच असतील ना? नाही काय?
हम्म.
काहीच नाही. असं कसं काय होऊ शकतं?
असं होतं आमच्याकडं.
असं काय होतं? काय बघताय?
मी काय काय करतो?
छुपा लिया.
जा.
क्यों? मैं जाने के बाद देखना है क्या आपको?
हम्म.
अगोदर मस्त चहा बनवते माझ्यासाठी. घरात तर नाही कोणी, मम्मी त्या पण नाही, पप्पा नाही, पण मला चहा प्यायचा आहे, तर मग मी चहा बनवते. यांना पण काही चहा नाही घ्यायचा आहे, मग स्वयंपाक करते. तर इथं मस्त शेपूची भाजी बनवली आणि इथं डाळ पण बनवून झाली आहे आणि सोबतच भात पण बनवला आहे. आणि आता इथं मी तूप कढवते. साय काढून ठेवलेली होती, पण ती साईज तूप काढायचं बाकी होतं, तर म्हटलं चला ते फुल भरलेलं होतं, मग तूप काढून घेऊ. तर इथं तूप पण कढवते आणि अजून माझ्या पोळ्या करायच्या बाकी, तर पोळ्यांसाठी पीठ मळते तूप कढेपर्यंत. पीठ तर घेतलंय मळून आणि आता मला चपात्या बनवायच्या आहे. चला मस्त चपाती बनवून घेते आणि तूप पण माझं बनवून रेडी झालंय. मस्त तूप बनवून रेडी झालंय. काळू बघा मला पाहून भुकू राहिला, तो खिडकीतून मला बघतोय आणि माझ्याकडे पाहूनच भुकतोय. हे बघा, काय रे, मस्त जेवण वगैरे झालं, किचन वगैरे क्लीन करून झालं आणि आता यांना पाणी पाहिजे. तर ते मला म्हणे पाणी घेऊन ये, तर मी त्यांना पाण्याची बॉटल घेऊन चालले. आणि मम्मी त्या पण TV बघताय, मला थोडासा TV बघायचं आहे, पण अगोदर त्यांना पाणी देऊन येते, मग TV बघते. तर मी यांना आले प्यायला पाणी घेऊन, धरा पाण्याची बॉटल.
ओके, धन्यवाद.
यांच्या पाठीमध्ये ना चमक भरली, तर मग आयोडेक्सने चोळायचं आहे थोडंसं. तर मी आले मम्मीकडं आयोडेक्स घ्यायला. आणि आता एकटंच मालिका पाहते, ते झोपले काय मम्मी त्या? ओके, अगोदर यामध्ये पाहते आहे काय, नाही तर मग मम्मीलाच उठवावं लागन. मम्मी तर झोपले. मम्मी झोपल्या का उद्या? ते हे लागत होतं आयोडेक्स. झोपल्या वाटतं मम्मी, लय लवकर झोपल्या आज, दमल्या वाटतं त्याच्यामुळं झोपल्या असं मला वाटतंय. आज वावरात गेल्या होत्या ना, खूप दिवसानंतर वावरातलं काम केलं का माणूस आपोआप दमतं, तसंच त्या पण दमल्या त्याच्यामुळे झोपल्या वाटतं. थोडी लेट आले मी, लेट म्हणजे काही नाही, ते झोपते नाही दररोज, पण आज झोपले. अजून फक्त मंजूचीच मालिका चालू आहे. काय हो झोपल्या होत्या का?
झोपलं होतं.
लय लवकर एवढं तोंड बांधून झोपत या, श्वास गुदमर
मग काय करते? हा, मग खाकले तोंड बांधून झोपते. स्वेटर बिटर घालून तोंड बांधून.
दररोज.
<laughs>
मस्त झोपा मग, गुड नाईट.
Good night.
मालिका नाही पाहायच्या का आज? मालिका नाही पाहायच्या? ओके, तर चला त्यांना हे आयोडेक्स पाहिजे, हे देते मी.